Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Surface area आणि Volume हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. So student, this is the next example or the last example in question number one. Sixteen point टूमध्ये question number one दिला आहे, त्याच्यामध्ये एकूण फाय एक्झाम्पल्स दिले आणि त्याच्यातलं हे फाय नंबरचं एक्झाम्पल आहे. सो आपल्याला काय दिलं आहे, नेहमीप्रमाणे रॅडियस दिलेली आहे आणि हाईट दिलेली आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला curve surface area of the cylinder आणि total surface area of cylinder हे फाइंड करायचं आहे. So let's write down first the formula for finding the curved surface area of the cylinder. So curved surface area of cylinder is equal to, आता सगळ्यांचा फॉर्म्युला I think लक्षात राहिला असेल की two pi r h, this is the formula for finding the curved surface surface area of the cylinder. So याच्यात फक्त व्हॅल्यू पुट करायचं आहे. So two into twenty two upon seven into r. So what is the value of r? Four point two centimeter and h is fourteen centimeter. आता आपण भाग देऊया, सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन. ठीक आहे. सो या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं फोर्टी फोर आलं आणि ह्या दोघांचं multiplication forty two point two, या दोघांचं मल्टिप्लाय करावं लागेल. सो फोर्टी फोर इथे टू टू जा फोर आणि टू फोर जा एट पॉईंट फोर आलं. मग आता हे दोघांचं मल्टिप्लिकेशन आपण परत करूया, forty four into eight point four, या दोघांचं मल्टिप्लिकेशन आहे. हे बॉक्स करते म्हणजे रफ वर्क तुम्हाला समजेल. So eight point four into forty four, four four जा सिक्स्टीन, एट फोर जा thirty two, thirty two plus one thirty three. इथे परत तेच येणार six three three. So six इथे नाईन इथे सिक्स आणि इथे three, three six nine six. So what is your answer? Three six nine six. But we have to give here point after one digit. एका डिजिट नंतर इथे काय आहे, पॉईंट आहे, म्हणून इथे तुमचा आन्सर येणार आहे three sixty nine point six square centimeter. This is the co this is the curved surface area of the cylinder. So अशा पद्धतीने curved surface area of the cylinder आपण फाइंड केलेला आहे. Now we have to find the total surface area of the cylinder and all of you know the formula, that is total surface total surface area of cylinder. Total surface area of the cylinder, what is the formula? Yes, all of you know, that is two pi r in bracket r plus h. हा फॉर्म्युला यूज करणार आहोत आणि आपण total surface area of the cylinder हे फाइंड करणार आहे. सो टू इंटू पायचा फॉर्म्युला आहे ट्वेंटी टू अपॉन सेवन, ट्वेंटी पायची व्हॅल्यू आहे ट्वेंटी टू अपॉन सेवन, आरची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे इथे four point two, R is equal to again four point two and H value is fourteen. Now we have to do the calculation just, okay. So seven seven ने आपण याला भाग पण देऊ शकतो. काय, सेवन वन जा सेवन, सेवन झिरो जा झिरो, सेवन सिक्स जा फोर्टी टू. ओके, सेवनच्या पाड्यामध्ये सिक्स नंबरला फोर्टी टू येतं, म्हणून आपण डायरेक्ट सिक्स नाही लिहायचं, सेवन, कारण इथे फोर पॉईंट टू आहे ना, पहिले आपल्याला झिरो घ्यावं लागेल आणि मग सेवन सिक्स लिहावं लागेल. मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं, फोर्टी फोर आलं, झिरो पॉईंट सिक्स आलं. आता ह्या दोघांची ॲडिशन करावी लागणार आहे. So four point two plus fourteen केलं आपण, किती आलं तुमचं इथे एटीन पॉईंट टू. किती आलं तुमचं एटीन पॉईंट टू. ह्या दोघांचं पण काय करावं लागणार, इथे आपल्याला मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. मग एक तर तुम्ही पॉईंट काढू शकता, सिक्स अपॉन टेन घ्या, एटीन पॉईंट टू अशा पद्धतीने पॉईंट अपॉन टेन घेऊन पॉईंटसुद्धा काढू शकतात. हां बघा, झिरो पॉईंट सिक्सचं काय केलं, सिक्स अपॉन टेन केलं, एटीन पॉईंट टूचं वन एटी टू लिहिलं, अपॉन टेन केलं. हां, हे आपण असंच ठेवूया. आता ह्या सगळ्यांचं काय करूया आपण, मल्टिप्लिकेशन इथे करणार आहोत. ओके, फर्स्ट ऑफ ऑल काय करूया, फोर्टी फोर इंटू सिक्स करून घेऊया. Forty four into six, twenty four, twenty four, twenty five, twenty six, two sixty four आलं. टू सिक्स्टी फोरला वन एटी टूने मल्टिप्लाय करूया. फोर टू जा एट, सिक्स टू जा ट्वेल्व, टू टू जा फोर प्लस वन फाईव्ह, इथे झिरो आलं. एट फोर जा थर्टी टू, एट सिक्स जा forty eight, forty nine, fifty, fifty one, carry over five आणि एट टू जा सिक्स्टीन, हां एट टू जा sixteen, sixteen plus five twenty one आले इथे. मग इथे पुढे झिरो, आपण डबल झिरो घेणार आहोत इथे. हां, सो इथे वन फोर जा फोर, वन सिक्स जा सिक्स आणि वन टू जा टू आणि यांची जर आपण ॲडिशन केली तर इथे काय येतं आहे तुमचं टेन, इथे six plus one, seven plus one eight आणि इथे म्हणजे four eight zero four eight काय आलं, four eight zero four eight upon हे टेन आणि अपॉन हे टेन. ठीक आहे, आपण पॉईंट द्यायचं आहे आपल्याला. मग हे टेनचा एक पॉईंट आणि हा एक टेनचा पॉईंट, हं काय झाले तुमचे टू पॉईंट्स. नंतर आपल्याला डिजिट द्यायचे, हे भाग वगैरे देत नाही बसायचं, असं four eight zero four eight लिहून द्यायचं, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट, म्हणून ह्या घरानंतर इथे पॉईंट देणार टू डिजिट नंतर. So what is the total surface area of the cylinder? That is four eight zero four four eighty point forty eight square centimeter is the total surface area of the cylinder. So अशा पद्धतीने हे फाय एक्झाम्पल्समधून तुम्हाला curve surface area and total surface area कसा फाइंड करायचा हे नक्की समजलं असेल. फक्त कर्व सरफेस एरियाला टू पाय आर एच हा फॉर्म्युला यूज करायचा आणि टोटल सरफेस एरियाला तुम्ही टू पाय आर ब्रॅकेटमध्ये आर प्लस एच हा फॉर्म्युला यूज करायचा आणि कॅल्क्युलेशन व्यवस्थित करायचं, पॉईंट व्यवस्थित द्यायचे आहे, कॅल्क्युलेशन करायला बिलकुल कंटाळा करायचा नाहीये. So student, let see the next example in this practice set. So student, sixteen point two मध्ये क्वेश्चन नंबर टू मधलं हे एक्झाम्पल आहे, वर्ड प्रॉब्लेम आहे, टू मार्क्स किंवा थ्री मार्क्समध्ये साठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. सो काय क्वेश्चन आहे, क्वेश्चन रीड करता करताच आपण काय करायचं आहे, लागलीच लगेच गिवन लिहून घ्यायचं आहे. So find the total surface area of close cylindrical drum. मग आपल्याला काय करायचं आहे, टोटल सरफेस एरिया काय फाइंड करायला लावलं ते लगेच लिहून घेऊया. Total Surface area of close cylindrical drum. एक क्लोज सिलेंड्रिकल काय आहे? ड्रम आहे. याचा आपल्याला टोटल सरफेस एरिया हा फाइंड करायचा आहे. जे फाइंड करायचं ते आपण लगेच इथे लिहून घेतलं. We have to find it. Okay, if its diameter, आता तुम्हाला काय दिलेलं आहे? डायमीटर दिलेला आहे. त्या क्लोज सिलेंड्रिकल ड्रमचा जो डायमीटर आहे तो किती दिलेला आहे? Fifty centimetre. मग तुम्ही मला सांगा, डायमीटरवरून आपल्याला रॅडियस काढावी लागणार आहे, तरच आपण टोटल सरफेस एरिया काय फाइंड करू शकतो ना. मग डायमीटर जर तुमचा किती आहे? फिफ्टी, तर तुमची रॅडियस किती आहे? फिफ्टीच्या जर तुम्ही हाफ केलं तर ट्वेंटी फाय सेंटीमीटर काय मिळणार आहे आपल्याला इथे? रॅडियस मिळणार आहे. मग काय म्हणतात ते अजून? अँड हाईट फोर्टी फाय आहे, म्हणजे एचची व्हॅल्यू तुम्हाला दिली आहे फोर्टी फाईव्ह सेंटीमीटर. अजून एक गोष्ट नमूद केली आहे की पायची व्हॅल्यू इथे ट्वेंटी टू अपॉन सेवन नाही घ्यायला लावली आपल्याला. पायची व्हॅल्यू काय घ्यायला लावली त्यांनी? थ्री पॉईंट फोर्टीन ही घ्यायला लावली आहे. आणि याच्यावरून आपण फाइंड करणार आहोत total surface area of close cylindrical drum. ठीक आहे, चला आपण पटापट आता फॉर्म्युला लिहूया. Total surface area of close cylindrical drum. Formula माहिती आहे तुम्हाला? टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला माहिती आहे ना? काय आहे? टू पाय आर ब्रॅकेटमध्ये आर प्लस एच. फॉर्म्युला लिहिला. आता किमती टाकूया. टू, इथे पायच्या ऐवजी ट्वेंटी टू अपॉन सेवन नाही टाकायची, किती टाकायची? Three point fourteen. Radius किती आली तुमची? Twenty five centimetre. R किती आली? Twenty five. H किती आलं तुमचं? एच कुठे गेलं? Forty five. हां, सिम्पल आहे. So two into three point fourteen into twenty five into twenty five plus forty five किती झाले? Five plus five ten, four plus two six plus one seven, seventy झाले. ठीक आहे, मग आता आपण मल्टिप्लिकेशन करूया. हां, पहिले ह्या संख्यांचं two into twenty five into seventy करूया प्लेन संख्यांचं, आणि ह्याला ह्या पॉईंटने मल्टिप्लाय करूया. ठीक आहे, so twenty five into two किती झाले तुमचे? फिफ्टी झाले. Fifty into seventy into three point fourteen. मग इथे याचं मल्टिप्लिकेशन किती फो सोपं आहे. सेवन फाय जा thirty five. Okay, thirty five घेतला आपण, त्याच्यावरती दोन झिरो देऊन घेतले. थ्री पॉईंट फोर्टीनचा पॉईंट काढून टाकूया थोड्या वेळ. हां, थ्री फोर्टीन लिहूया आणि इथे दोन पॉईंट आहे म्हणून दोन झिरो घेऊन घेऊया. हां, झिरो दिल्यामुळे तर फायदा काय झाला? हा झिरो हा झिरो कट झाला, हा झिरो हा झिरो कट झाला. मग मल्टिप्लिकेशन कसायचं करायचं? Thirty five into three one फोरचं फक्त आपल्याला मल्टिप्लाय करायचं आणि जे आन्सर असणार आहे ते तुमचं square centimetre total surface area of that close cylindrical drum हा असणार आहे. So three one four into thirty five करूया. ठीक आहे, फाय फोर जा ट्वेंटी, फाय वन जा five plus two seven, five three जा फिफ्टीन, इथे झिरो आलं. थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री वन जा थ्री, प्लस वन फोर आणि थ्री थ्री जा नाईन. ठीक आहे, zero nine nine ten. So one zero nine nine zero, one zero nine nine zero. So आपला आन्सर राईट आलेलं आहे काय? One zero nine nine zero square centimetre is the total surface area of close cylindrical drum. याचा बघा किती सोपं दिलं आहे, फक्त त्यांनी फसवण्यासाठी डायमीटर दिला आहे. डायमीटरवरून तुम्ही रॅडियस फाइंड करा, हाईट दिलेली आहे, पायची व्हॅल्यू थ्री पॉईंट फोर्टीन घ्या, किंमत फॉर्म्युला लिहा आपला आणि फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकली आणि आपला आन्सर इथे राईट आलेला आहे. किती? One zero nine nine zero square centimetre or centimetre square. So अशा पद्धतीने आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सिक्स्टीन पॉईंट टूमधले काही एक्झाम्पल्स बघितले. बाकीचे एक्झाम्पल्स घेतले तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्याच्यामुळे बाकीचे जे एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.